प्रत्येकदा तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेला, तिथं जी मेडिकल्स आहेत तिथं अनेक महिला मुली काम करताना दिसतात. त्यामुळे फलटणचा विकास झाला नाही हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे. फलटणच्या शिक्षण संस्था ह्या जुन्या आहेत, शहरात आहेत, त्याच्यामुळे आता शहर हद्दीबाहेर शिक्षण संस्थांचं जाळं पसरायला लागलं आहे. आणि तो हा जो विकास आहे, जेव्हा आपली शैक्षणिक विकास होतो त्याच्यातनंच पुढे औद्योगिक वसाहतींना कामगार मिळतात, अधिकारी वर्ग मिळतो. एम बी ए कॉलेजमुळे आपल्याला अधिकारी वर्ग मिळाला आहे, I T आयमुळे त्यांना ट्रेनिंग मिळत आहे. त्याच्यामुळे ह्या मुलांना रोजगार किंवा स्वयंरोजगाराच्या असंख्य संधी फलटण तालुक्यात उपलब्ध आहेत. कोरेगावमध्येही या उत्तर कोरेगावच्या मुलांना सुद्धा याचा फायदा होत आहे. आणि अशा परिस्थितीत जर कोणी आपल्याला चुकीचे संदेश देत असतील, चुकीच्या पद्धतीने बोललं जात असेल तर त्याचे उत्तर आपल्याला द्यावी लागणार आहे. फलटणची बारामतीशी तुलना करायची, फलटणची पुण्याबरोबर तुलना करायची, हे चुकीचे प्रकार आहेत. पुणं माझ्या लहानपणचं मला आठवत आहे, पानशेतच्या पुरानंतर पुण्याची ग्रोथ झाली, पुणं वाढलं आणि ऐंशी नंतर ऐंशी नव्वदमध्ये जेव्हा कॉम्प्युटरचं क्षेत्र सगळ्यांना खुलं झालं त्याच्यानंतर फलटण पुण्याची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत गेली, शिक्षण संस्था वाढल्या आणि म्हणूनच आज पाच लाखाचं पुणं पन्नास लाखाच्या पुढे गेलेलं आहे. हे स्वप्न हे भविष्याचं आहे, पण आपण भविष्यात न राहता वर्तमान काळात राहूया. आपले लाडके आमदार यांना आपण बहुमताने निवडून देऊया. मशीनवर एक नंबरला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे, हे सगळ्या महिलांना वरचेवर पटवून द्या, त्यांना सांगा आणि कुठल्याही अफवांच्यावर विश्वास न ठेवता, कोणी काहीही बोललं तरी त्याच्यावर विश्वास न ठेवता आपल्या आमदार साहेबांना निवडून द्यायचं आहे की ज्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार परत महाराष्ट्र राज्यात स्थापन होण्यास मदत होणार आहे. एक्क्याण्णव सालापासून मी जेव्हा इथं फलटणमध्ये ह्याच गजानन चौकात राजकीय व्यासपीठावरची भाषणं ऐकत होते, त्यावेळेला नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष कैलासवासी सदुभाऊ केंजळे यांचं एक भाषण अजूनही माझ्या लक्षात आहे. एका खेड्यातल्या मुलाचं लग्न ठरलं, नदी पलीकडे ओढ्या पलीकडच्या खेड्यात ते लग्न होतं. वधूच्या घरी सगळेजण तरुण मुलं उत्साहाने गेली.
एकच वयोवृद्ध व्यक्ती अट्टहासाने त्यांच्याबरोबर गेली. त्या मुलांचं म्हणणं होतं की तुम्ही कशाला आमच्या बरोबर येता, तुम्ही काही येऊ नका. पण ते म्हणाले नाही, मी तुमच्या बरोबर येणार, सगळ्या मुलांच्या वर मी काही वऱ्हाड सोडून जाणार नाही. ते गेले ओढ्याच्या इथं, त्यांचं स्वागत झालं. मुलीकडच्यांनी त्यांना सांगितलं की ओढा तुपानी भरला पाहिजे. आता पाणी असताना ओढ्यात तूप कसं ओतणार? मुलं ती रात्रभर काळजी करत बसली. आपल्या आजोबांनी विचारलं, तुम्ही काळजी का करतात, काय झालं? ते म्हणाले, अशी अशी वधू पक्षाची अट आहे की जर ओढ्यात तूप सोडलं, ओढा तुपानी भरला तरच तुम्ही आमच्या भागात यायचं आणि मगच हे लग्न होणार. आजोबाच वयोवृद्ध, अनुभव, आणि त्यांनी सांगितलं की त्या लोकांना सांगा ओढा आम्हाला कोरडा करून द्या, मग आम्ही तुपानी भरतो. याच्यासाठी आपल्याला पवार साहेबांच्या सारख्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या तरुण योद्ध्याच्या पाठिंब्याची, मार्गदर्शनाची गरज आहे. तेव्हा पवार साहेबांचं हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि आपल्या आमदारांना बहुमतांनी निवडून देऊयात. हेच मला आपल्या सगळ्यांना आवाहन आहे, विनंती आहे. मला इथं बोलण्याची संधी दिली याबद्दल संयोजकांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताईसाहेब. यानंतर फलटण पंचायत समितीची माजी सभापती माननीय श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर.
आद- आदरणीय व्यासपीठ उपस्थित राहिलेले या प्रचार सभेसाठी आपले बंधू भगिनींनो, काही क्षणात आता काही वेळात पवार साहेब इकडे येणार आहे, पण ते आल्यावर गोंधळ खूप होईल म्हणून जरा लवकरच भाषण करायचं मी या ठिकाणी ठरवलं. नाहीतर आपण साखरवाडीच्या सभेत पाहिलं, मला चार साडेचार मिनिटच मिळाले बोलायला. एकोणीसशे नव्याण्णव पासून राजेगटाने एकोणीसशे नव्याण्णव पासून राजेगटाने एकनिष्ठपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं.
त्यानंतर जेव्हा राष्ट्रवादी फुटली, फोडली भाजपने, तेव्हा आपल्याला गरजेपायी अजितदादांबरोबर जावं लागलं, कारण की जी दहशत इकडे माजवलेली ती कार्यकर्त्यांना असह्य झालेली. प्रशासन हाताशी धरून गृह खातं जे वागत होतं त्याच्या त्याच्यावर कुठेतरी आपल्याला, त्या प्रश्नावर आपल्याला कुठेतरी सुटका मिळेल हा विश्वास आपण दादांवर ठेवून त्या ठिकाणी गेलो. पण महायुती जरी असली तरी भाजपाचीच मनमानी चालताना त्या ठिकाणी आपल्याला जाणवली. अजितदादांचा फारसा तिकडे महत्व आपल्याला दिसायला मिळालं नाही. त्यामुळे आसन तसं मरण होतं, तर ज्यांच्या बोटाने बोट धरून चालायला शिकलो ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्या चरणी परत आपण घर वापसी केली आणि त्यात आपल्याला आता समाधान वाटतंय, कारण की घडवलं पण त्यांनीच आपल्याला. जे काय आता बरं वाईट व्हायचंय ते पवार साहेबांबरोबर, सुप्रियाताईंबरोबरच होऊ द्या. विषय असा आहे की आता मतदान जवळ आलंय, आता चिखलफेक सुरू होणार. आजच सभा झाली आहे, मी येतोय त्याच्यावर काही वेळात. चिखलफेक सुरू झाली आहे. विक-, विकास कल्पना मांडणं ही लांबची गोष्ट. आता टीका टिप्पणी टोमणे सुरू झालेले आहेत. साखरवाडीच्या स-, सभेत सुद्धा आपण त्यांच्या पाहिलं असेल तर फक्त टीका टिप्पणी झाली. पण आपल्याला विचारवंताचं जर का राजकारण या तालुक्यात, या मतदारसंघात जर का जपायचं असेल तर आपल्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचेच हात बळकट करणं गरजेचं आहे. फलटण तालुक्यात आपल्याला डोळ्यासमोर कायापलट होताना दिसलेली आहे. कोणाची सत्ता किती वर्ष होती या गोष्टीचा जर का आपण अंदाज घेतला, आपण जर का अभ्यास केला तर कोणी काय विकास केलाय याचा आपल्याला उत्तर मिळेल. श्रेयवादात पडण्याची गरज नाहीये. या सर्वसामान्य जनतेला आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या डोळ्या देखत फलटण तालुक्याचं चित्र बदललेलं आहे. मूळ अडचण या दुष्काळी भागाची पाण्याची, ती श्रीमंत रामराजे साहेबांनी श्रीमंत रामराजे साहेबांनी दूर केली. पंच्याऐंशी टक्के बागायत झालाय हा फलटण तालुका.
Phaltan Khandala M I D C मध्ये आलेले सगळे उद्योग एक स्थिर वातावरण असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तालुक्यातली, मतदारसंघातली, खंडाळ्यातली सुद्धा अनेक मुलं तिकडे कामाला लागलेली आहेत. आपल्या शिक्षण संस्था असतील, आपलं श्रीमंत मालोजीराजे सिल्वर जुबली रुग्णालय असेल, त्याचं टोपण नाव आता लाईफलाईन आहे म्हणून सांगतो. मग खाजगी उद्योग व्यवसाय असतील ते अगदी उत्तम पद्धतीने चालू आहेत. हजारो मुलांचा रो रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी मिटवलेला आहे. शिक्षणाबाबत जर का आपण पाहिलं तर या विरोधकांचे सगळे जो जो शिक्षण संस्थेची शिक्षण संस्थेवर टीका करतोय अनेक त्यांच्या सभेमध्ये, परवा मलठणमध्ये एकाने केली, तो सुद्धा आपल्याच कॉलेजमधून पास आउट झालाय. माजी खासदारांचे बंधू, त्यांची कन्या आपल्याच कॉलेजमध्ये शिकते. करोना जेव्हा आलेला तेव्हा अर्धे हे आपल्याच रुग्णालयात दाखल होते विरोधक. जर का उपचारच केला नसता तर कदाचित ही निवडणूक लागलीच नसती आणि असं तसं तुतारी वाजली असती. पण आता बोलायचं म्हणून बोलतात. आपल्या डोळ्यात देखत आपण बघतोय फलटण तालुका कसा बदललाय आणि किती विकास झालाय. मार्केटिंग कमिटी फलटणमध्ये आहे की नाही हे लोकांना माहिती नव्हती. आज रघुनाथ राजेंनी ती हाताळायला घेतली, त्यानंतर बारा पेट्रोल पंप त्या ग्रामीण भागात आपल्याला दिसत आहेत. ही व्यवस्था ही मार्केटिंग कमिटीने केली. मग पशु प्राण्यांसाठी एक रुग्णालय त्या ठिकाणी झालेलं आहे आणि कागदी नाही, या सगळ्या इमारती येतात, परत ते नाहीतर म्हणतील काहीच झालं नाही. मग आता कृष्णा मेडिकलला धरून आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कायम राहील असा दवाखाना तर तिकडे केलेला आहे. खाजगी सावकारकीतून सुटका, दहा रुपये थाळी त्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी मार्केटिंग कमिटीच्या माध्यमातून झालेली आहे. U P S C M P S सीचे क्लासेस त्या ठिकाणी झालेले आहेत. अशा अनेक उपक्रम आहेत, आता सगळंच सांगत बसत नाही. पण हे जर का मार्केटिंग कमिटीने केलं असेल तर ह्या तीस वर्षात आपण जर का पाहिलं तर आमदार फंडातून, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या फंडातून, ग्रामपंचायत राजगटाचीच अनेक बनावट एकशे वीस एकशे पंचवीस ग्रामपंचायतींमध्ये राजगटाची अनेक वर्ष सत्ता असताना काय काय झालंय. ग्रामपंचायती सुद्धा साध्या गोष्टी मागतात, सभामंडप मागतात, समाज मंदिरं मागतात, अंतर्गत डांबरीकरण मागतात. हे कोणाच्या फंडातून झालंय आणि कसं झालंय हे सगळ्यांना माहिती आहे. बंद पडलेले उद्योग या ठिकाणी आपणच चालू केलेले, बुडलेल्या सहकारी संस्था या राजगटानेच परत त्यांनाही उपजारा देण्या देण्याचं अत्यंत उत्कृष्टपणे काम केलं. अशा अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या ज्या झालेल्या आहेत आणि ही पारावरचे पारावरच्या चर्चेवर सुद्धा आपल्याला या गोष्टीचं उत्तर मिळेल. आपण भोगली ना, आपण त्यांना सत्ता देऊन बघितली, पाच वर्ष खासदारकी आपल्याच तालुक्यात याच मतदारसंघात होती. काय मिळालं पाच वर्षात? म्हणजे मला दिसेल असं आणि मला समजेल असं, तुम्हा आम्हाला ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना समजेल असं, आपल्याला कळेल असं फक्त बस स्टॉप आणि दिवे ते तसले ते हायमास्ट तेवढंच मिळालं. त्याच्या पलीकडे नुसते कागद हातात धरायचे, हजारो कोटीचा मी विकास फलटण तालुक्यात केला, मग आम्हाला दिसला कसा नाही? भाजपची केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, तुमची फडणवीस साहेबांशी जवळीक, ह्यांना फंडिंग अडाणी अंबानींचं, का नाही त्यांच्या कंपन्या इकडे आणल्या? का नाईक बोंबाडीच्या एम I D सीची फक्त घोषणा घोषणाच राहिली? काहीच का नाही आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळालं? कारण माजी खासदार तडीपारीची यादी घेऊन तडीपारीची यादी काढत चौकीत बसण्यात बिझी होते, वंशावळी छापण्यात बिझी होते, शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या सातबाऱ्यावर बोजा चढवण्यात त्या अडकलेले, रेटारेटीचं काम चालू होतं, दाबण्याचं काम चालू होतं, अनेक जणांना माहिती आहे. म्हणून मी माझ्या पहिल्या भाषणात सांगितलं की यावेळी छुपं मतदान मोठ्या प्रमाणावर होणार आहे. ज्यांनी ज्यांनी हा अन्याय सोसलाय पाच वर्ष, तो तेवीस तारखेला आपल्याला दिसणार आहे तुतारी वाजवताना. धडधडीत काही झालं नाहीये या पाच वर्षात. इतकी मोठी अवाढव्य ताकद भाजपसारखी मागे असताना तरी टीका करायची म्हणून आपले करत राहतात. अजितदादांना त्या दिवशी त्या ठिकाणी बोलवलं साखर साखरवाडीत सभेसाठी. अति उत्तम पहिले पंधरा मिनिटं अजितदादांनी भाषण केलं, भक्कम नेतृत्व दादांसारखं.